आमच्या नगरसेविका सौ दीपालीताई व नितीन भाऊ हे आम्हाला परिवारासारखेच आहेत. कोणतंही काम असू द्या, आम्हाला त्यांना सांगायची गरज पडत नाही. आम्ही सांगायच्या आधी ते आमच्यापर्यंत आलेलं असतं. रस्ता असू द्या, लाईट असू द्या, पाणी असू द्या, आम्हाला त्यांना सांगायच्या आधी ते आमच्यापर्यंत सगळं पोहोचलेलं असतं. ते म्हणजे आम्हाला एक परिवारासारखेच आहेत. सु कोणाचं सुख असू द्या, दुःख असू द्या, ते तिथे नेहमी हजर असतात.
आणि सगळ्यांच्या वेळेला हाकेला धावून येणारे असं हे छानसं व्यक्तिमत्व आमच्या दीपालीताई बारस्कर आणि नितीन भाऊ, खरंच आम्हाला परमेश्वर कृपेने एक छानसे असे नगरसेवक लाभलेले आहे असं मी म्हणते.
बाळासाहेब बारसकर आणि त्यांचे मिसेस नगरसेविका दीपालीताई बारसकर यांनी उत्कृष्ट काम केलेलं आहे. आमच्या लेखानगरमध्ये दत्त मंदिर, हनुमान मंदिर तीन वर्षापूर्वी जर बघितलं असतं तर तिथं जंगल टाईप होतं, माणूससुद्धा यायला तिथं भीत होता. पण ह्या तीन वर्षाच्या काळामध्ये दीपालीताई बारसकर यांनी आणि बाळासाहेब बारसकर यांनी लक्ष घालून आमचं खूप काम चांगलं केलेलं आहे दोन्ही मंदिराचं.
दीपालीताई बारसकर आमच्या नगरसेविका आहेत. त्यांनी आमच्या महिलांसाठी कॉलनीतच जॉगिंग ट्रॅकची सुविधा केली आहे. लहान मुलांना खेळण्यासाठी दत्त मंदिर परिसर अतिशय व्यवस्थित करून दिला आहे. त्यामुळे लहान मुले पण छानपैकी खेळू शकतात. आजकाल लहान मुलांना खेळायला ग्राउंड नसते, परंतु आमच्या कॉलनीत पाहिल्यानंतर असं कोणी म्हणू शकत नाही की इथे ग्राउंड नाही आहे.
सो दीपालीताई या जरी स्वतः नगरसेविका असल्या तरी त्यांच्याबरोबरीनच बाळासाहेब हे दोघंही नवरा बायको वार्डातल्या प्रत्येक माणसाच्या सुखदुःखात सहभागी होतात.
आम्ही कधीही त्यांच्या अडचणी त्यांना फोन करून सांगितल्या की त्या लगेच आमच्या अडचणी सॉल्व करतात. महिलांचे दुःख त्याच जाणू शकतात, त्यामुळे त्या आम्हाला खूप सहकार्य करतात. त्यामुळे दीपालीताईंचे खूप खूप धन्यवाद. आम्ही असंच त्यांना सहकार्य करत जाऊ.
ऐतिहासिक अहमदनगर शहराचं प्रमुख उपनगर म्हणून सावेडीची ओळख आहे. गेल्या काही वर्षात सावेडीत लोकवस्ती मोठ्या प्रमाणात वाढतीये. महापालिकेचा प्रभाग क्रमांक एक वेगाने विकसित होतोय. लहान मोठे बंगले, इमारती तयार होताना सर्वात मोठा प्रश्न असतो तो नागरी सुविधांचा. रस्ते, पाणी, पथदिवे अशा मूलभूत सुविधांची पूर्ती झाली तर प्रभागाला खऱ्या अर्थाने आकार येतो. येथील रहिवाशांचं दैनंदिन जीवन सुसह्य होतं.
या सर्व गोष्टी व्हायच्या तर गरज असते सक्षम नेतृत्वाची. प्रभाग क्रमांक एक या बाबतीत अतिशय सुदैवी ठरला, कारण या प्रभागाला दीपालीताई बारस्कर आणि बाळासाहेब बारस्कर यांचं कुशल नेतृत्व लाभलं. बारस्कर परिवाराला सुरुवातीपासूनच समाजकारणाचा वारसा लाभलेला आहे. हाच वारसा पुढे चालवत सलग दोन वेळा नगरसेवकपद भूषविणाऱ्या दीपालीताईंची ओळख एक अभ्यासू नगरसेविका म्हणून आहे. महापालिकेच्या सभेत अतिशय तडफेने आपल्या प्रभागातील प्रश्न मांडून प्रशासनाला ठोस निर्णय घेण्यास भाग पाडणाऱ्या नगरसेविका म्हणजे दीपालीताई. आपल्या प्रभागातील जनतेने विश्वासाने आपल्याला निवडून दिलं आहे. तो विश्वास सार्थ ठरविण्याची जबाबदारी समर्थपणे पार पाडण्यासाठी अनेकदा सभागृहात दीपालीताईंमधील रणरागिणी सर्वांनी पाहिलीये. पाण्याचा प्रश्न, रस्त्यांचे प्रश्न, पथदिव्यांची समस्या, कचरा संकलनाची समस्या, ओपन स्पेसचा विकास अशा सर्वच प्रश्नांची सोडवणूक करण्यासाठी दीपालीताईंनी नेहमीच संघर्षाची भूमिका घेतलीये. प्रशासनाला जाग आणण्यासाठी आंदोलनं केली आहेत आणि त्याचं फलित म्हणजे मागील पाच वर्षात प्रभाग क्रमांक एक खऱ्या अर्थाने विकासाच्या बाबतीत नंबर वन बनलाय. हे नंबर वन काम करण्यासाठी दीपालीताईंना तोलामोलाची साथ लाभली ती बाळासाहेब बारस्कर यांची. सामाजिक कार्यात कायम अग्रेसर असलेल्या बाळासाहेबांचा जनतेशी असलेला थेट संपर्क सर्वांच्या परिचयाचा आहे. प्रत्येकाशी हसतमुखाने संवाद साधत ते समोरच्याला आपलंसं करून घेतात. ज्येष्ठांचा आदर करणं, समवयस्कांशी मित्रत्वाची भावना ठेवणं या त्यांच्या दिलखुलास स्वभावामुळे ते सर्वांनाच हवेहवेसे वाटतात. त्यामुळे प्रभागातील समस्या असो किंवा वैयक्तिक समस्या, त्याची सोडवणूक करण्यासाठी अनेक जण बाळासाहेबांकडेच येतात. बाळासाहेबही कोणाला कधी निराश करत नाहीत. प्रसंगी पदरमोड करून मदतीचा हात देतात. त्यात मी खूप काही केलं असा कुठलाही आविर्भाव नसतो. आपल्यामुळेच कोणाच्या तरी चेहऱ्यावर समाधान फुललं हीच खरी समाजसेवा असल्याचं ते मानतात. प्रत्येकाच्या हाकेला धावून जाणारे आणि अक्षरशः चोवीस तास फोनवर उपलब्ध असलेले बाळासाहेब लोकांची अडचण स्वतःची अडचण समजून मदत करतात.
नमस्कार, माझे नाव प्रियंका गणेश आघाव. मी राहणार कौशल्यनगरी, वाणीनगर, प्रभाग क्रमांक एक येथील नगरसेविका दीपालीताई सौ दीपालीताई न बाळासाहेब बारस्कर या आमच्या नगरसेविका आहेत. तर यांनी आमच्या प्रभागामध्ये दहा वर्षापासून आमचा त्यांच्याशी छान संपर्क आहे आणि त्यांनी इथले रस्ते, लाईट आणि पाण्याची पण चांगली व्यवस्था करून दिलेली आहे आम्हाला. कधी पाण्याची काही समस्या आली किंवा काही पाणी आलं नाही, दोन तीन दिवस झालं किंवा काय, आम्ही एक जरी कॉल केला की लगेच ते आम्हाला मदत करतात. कामाबद्दल कुठलेही म्हणजे तत्पर असतात, कुठल्याही कार्यामध्ये लगेच त्यां आम्हाला सगळ्या सेवा पुरवतात. त्यांच्या कामाची पद्धत अतिशय उत्तम आहे. रस्ते वगैरे व्यवस्थित करून दिलेले आहेत. लाईटचा मध्ये प्रॉब्लेम येत होता, कधी लाईट बंद असल्या काही तर त्याही म्हणजे लगेच एका फोन करण्याची अपेक्षा पण नसते, लगेच करून देतात. असं कामाबद्दल तर एकदम तत्पर आहेतच. तसेच मैत्रीपूर्वक संबंध तर खूपच छान आहेत त्यांचे. सगळ्यांशी प्रेमाने वागणं, बोलणं, एकदम साध्या, सिंपल, एकदम चांगल्या नगरसेविका आहेत.
दीपालीताई यांनीही प्रभागातील महिलांचं चांगलं संघटन केलं आहे. महिला वर्गासाठी त्या हक्काच्या ताई आहेत. समस्या कोणतीही असो, आपल्या ताई आहेत ना, अशीच भावना महिला वर्गाच्या मनात असते. ताईंचा प्रभागातील जनतेशी नियमित संपर्क असतो. प्रभागाचा भौगोलिक विस्तार मोठा असला तरी प्रत्येक वसाहतीत, कॉलनीत काय समस्या आहेत याची खडानखडा माहिती त्यांना असते. त्यामुळे अनेकदा लोकांची तक्रार त्यांच्यापर्यंत यायच्या आतच त्या तक्रारीचं निवारण ताई करत असतात. लोकांच्या सुखदुःखात सामील होणारं दाम्पत्य म्हणून बारसकर दाम्पत्याची ओळख आहे. मागील पाच वर्षात बारसकर यांनी प्रभाग क्रमांक एक मध्ये महापालिका फंड, आमदार निधी, खासदार निधीतून तब्बल वीस कोटी रुपयांची विकास कामं केली आहेत. आमदार संग्रामभैया जगताप, खासदार डॉक्टर सुजयदादा vikhe पाटील यांच्यामार्फत त्यांनी भरीव निधी मिळवत प्रभागातील समस्यांची सोडवणूक केली आहे. आमदार संग्रामभैया जगताप यांनी बारसकर यांची जनसेवा, विकासाप्रती असलेली तळमळ पाहून त्यांना कायम साथ दिलेली आहे. प्रभाग क्रमांक एक मध्ये विकास कामं करताना बारसकर यांनी कायम स्थानिकांना विश्वासात घेतलेलं आहे. लोकांना अपेक्षित कामं त्यांच्याशीच विचारविनिमय करून मार्गी लावलेली आहेत. सर्वात महत्त्वाचं म्हणजे विकास कामं करताना त्याचा दर्जा चांगला राहील यावर बारसकर यांचा भर असतो. त्यांनी प्रभागातील प्रत्येक परिसराचा विकास आराखडा तयार केला. आधी ड्रेनेज आणि पाईपलाईनची कामं आणि नंतर रस्ते डांबरीकरण आणि काँक्रिटीकरण कामं करण्यावर त्यांनी भर दिला. त्यामुळे वारंवार रस्ते खोदाई होऊन नागरिकांना त्रास होणार नाही याची दक्षता घेतली आहे. कामांचं भूमिपूजन झाल्यावर निवांत न बसता ते काम नियोजित वेळेत आणि नागरिकांना त्रास न होता पूर्ण कसं होईल यासाठी त्यांचा प्रयत्न असतो. यासाठी ते प्रशासन, ठेकेदार यांच्याशी कायम संपर्कात राहतात.
बाळासाहेबांनी एकदा काम हाती घेतलं म्हणजे ते दर्जेदार आणि वेळेत होणार असा विश्वास नागरिकांमध्ये असतो. प्रभाग क्रमांक एक मधील सावेडी कचरा डेपोचा प्रश्न अनेक वर्षांपासून प्रलंबित होता. कचरा डेपोमुळे विकासाला मर्यादा येत होत्या. रहिवाशांच्या आरोग्याचा प्रश्न निर्माण झाला होता. त्यामुळे कचरा डेपो हलवण्यासाठी बारसकर यांनी महापालिकेत सातत्याने पाठपुरावा केला, आंदोलनं केली. त्यामुळे कचरा डेपो अखेर स्थलांतरित झाला आणि या परिसरात विकासालाही वेग आला. पाच वर्षात नियोजनपूर्वक कामं केल्याने प्रभागात अंतर्गत रस्त्यांचं जाळं निर्माण झालं आहे. पाईपलाईन रोड हा सावेडीतील प्रमुख रस्ता आहे. या रस्त्याची दुरावस्था दूर होण्यासाठी त्यांनी सातत्याने प्रयत्न केले. त्यामुळे पाईपलाईन रोडचं रुंदीकरण होऊन डांबरीकरणही झालं आहे. पाणी पुरवठ्यातील अडथळे दूर करण्यात त्यांना यश आलं आहे. आता प्रभागात नियमित पाणी सर्वांना मिळतं. कधी समस्या उद्भवल्यास तातडीने ती सोडवली जाते. नवनवीन वसाहती निर्माण होत असल्यामुळे पथदिव्यांचा प्रश्न होता. महापालिकेकडे पाठपुरावा करून त्यांनी संपूर्ण प्रभागात एलईडी पथदिवे बसवून घेतले. त्यामुळे प्रभाग चांगला उजळून निघाला आहे. कचरामुक्त आणि हरित प्रभाग होण्यासाठी बारसकर यांनी विशेष प्रयत्न केले. घंटागाडीमार्फत प्रभागात नियमितपणे कचरा संकलन होईल अशी व्यवस्था लावली. त्याचबरोबर ओपन स्पेसमध्ये नागरिकांच्या सहकार्यातून व्यापक वृक्ष लागवड करण्यात आली. प्रत्येक झाड मोठं होईपर्यंत त्याची निगा राखण्यासाठीही व्यवस्था करण्यात आली. त्यामुळे या संपूर्ण प्रभागाचा चेहरामोहरा बदलला आहे. भिस्तबाग चौक ते महाल रोडचं काँक्रिटीकरण आणि डांबरीकरण पूर्ण झाल्याने नागरिकांना मोठा दिलासा मिळाला आहे.
ज्यावेळी मी एकोणीसशे चौऱ्याऐंशी चौऱ्याण्णव साली इथे राहायला आलो, त्यावेळी इथं रोड रोड नव्हता, पाणी नव्हता, लाईट पण नव्हते आणि इथे जाण्या येण्याची खूपच पंचायत असायची, चिखलातून यावं लागायचं. पण पंधरा ते वीस वर्षापूर्वी त्यांचे बंधू श्री सतीशराव हे नगरसेवक झाले आणि तेव्हापासनं बाळासाहेबांचा आमचा परिचय आणि तेव्हापासून त्यांनी इथल्या सर्व सुविधा, लाईट, पाणी, रस्ते आणि विशेष म्हणजे रस्ते करताना बाळासाहेब पूर्ण वेळ तिथं उभे असतात. आमच्या कॉलनीतले रस्ते, डांबरीकरण हे सगळं त्यांच्या याच्यामध्ये अतिशय सुविधा झालेल्या आहेत आणि सर्व नागरिक आणि आम्ही अतिशय सुखी आणि समाधानी आहोत त्यांच्या कर्तृ कामावरती.
तपोवन रस्त्याच्या डांबरीकरणाचं कामही बारसकर यांच्या प्रयत्नातून मार्गी लागलं आहे. बारसकर परिवाराला अध्यात्माचा, सेवाभावाचा वारसा लाभलेला आहे.
नानासाहेब बारसकर यांनी पस्तीस वर्षांपूर्वी वारकरी सेवेचं व्रत घेतलं. दरवर्षी आषाढी यात्रेनिमित्त सरला बेटावरून पंढरपूरला जाणाऱ्या महंत रामगिरी महाराज यांच्या दिंडीचे सावेडी नाका परिसरात बारसकर परिवारातर्फे स्वागत करण्यात येतं. संपूर्ण बारसकर परिवार वारकऱ्यांच्या भोजनाची, विश्रामाची व्यवस्था करतो. या दिंडीचा होणारा रिंगण सोहळा पाहण्यासाठी संपूर्ण नगर शहरातील भाविक येतात. सर्वांना महाप्रसादाचा लाभ दिला जातो. वारकरी संप्रदायाची शिकवण आणि अध्यात्माचा पगडा असल्याने बारसकर यांनी नेहमीच जाती धर्माच्या पलीकडे जात सेवाभाव जपला आहे. प्रभागात शिवजयंती, गणेशोत्सव, नवरात्री, दत्त जयंती, रामनवमी, महाशिवरात्री, महिला दिन असे विविध कार्यक्रम ते भव्य दिव्य स्वरूपात घेतात. तरुणाईच्या साथीने रक्तदान शिबिराचं आयोजन करून रक्तदान चळवळ वृद्धिंगत करण्यात त्यांनी सातत्याने योगदान दिलेलं आहे. अखंड हरिनाम सप्ताहाचं आयोजन करून समाजात धार्मिकता रुजवण्यातही ते अग्रेसर असतात. भजनी मंडळांना त्यांनी टाळ, मृदुंग, पेटी असं साहित्य दिलं आहे. सिमला कॉलनीतील तुळजाभवानी मंदिरात नवरात्रीत दरवर्षी भंडाऱ्याचं आयोजन करण्यात येतं. प्रभागातील सर्वच मंदिरात धार्मिक कार्यक्रमांच्या वेळी ते मदत करतात. त्यांच्या पुढाकारातून सप्तशृंगी कॉलनीत दत्त मंदिराची रंगरंगोटी, तागडवस्ती मारुती मंदिराची रंगरंगोटी, परिसर सुशोभीकरण करण्यात आलं आहे. कोणाला वैयक्तिक अडचणीत आर्थिक मदत करणं, होतकरू मुलांना शिक्षणासाठी मदत करणं असो किंवा गरजूंना वैद्यकीय मदत करणं असो, बाळासाहेब कोणालाच नाही म्हणत नाहीत.
मी प्रभाग क्रमांक एकमध्ये गेल्या बावीस वर्षापासून राहतो आहे. आमच्या वार्डाचे नगरसेवक माननीय दीपालीताई बारसकर हे गेल्या पंधरा वर्षापासून नगरसेविका आहेत. त्यांच्या पहिले त्यांचे म्हणजे बाळासाहेब बारसकर यांचे बंधू नगरसेवक होते. तेव्हापासून त्यांचं प्रभागमध्ये भरपूर चांगलं लक्ष आहे. कोणताही सामाजिक कार्यक्रम असो, घरचा कार्यक्रम असो, कोणत्याही कार्यक्रमाला फोन केला की ते आवर्जून येणार, कार्यक्रमाला उपस्थिती लावणार, थांबणार. तसं पाय परत प्रभागातील स्वच्छता असो, रस्ते असो, पाण्याची व्यवस्था, लाईट व्यवस्था सर्व उत्तम आहे. कोणत्याही प्रकारची कसली अडचण येत नाही. प्रत्येक फोनला ते हजर राहतात. आमच्या मंदिराच्या कार्यक्रमाला प्रत्येक वेळेस ते फोन केले का उपलब्ध राहतात.
प्रभागात विकास कामं करताना अनेक वेळा त्यांनी स्वतःच्या खिशातून खर्च केलेला आहे. अनेक भागात स्वखर्चानी पथदिवे बसवून नागरिकांची गैरसोय होणार नाही याची काळजी घेतली. बारसकर यांचा ज्येष्ठ नागरिकांशीही विशेष सुखसंवाद असतो. घरातील वडीलधाऱ्या मंडळींप्रमाणे ते प्रभागातील ज्येष्ठांची काळजी घेतात. आयुष्मान भारत कार्ड वितरण, आधार कार्ड काढून देणं, शासकीय दाखले मिळवून देण्यासाठी मदत करणं, रेशन कार्ड संबंधी समस्यांची सोडवणूक करण्याची कामही ते करतात. ज्येष्ठांसाठी फिरायला मोकळी जागा, बालगोपाळांसाठी उद्यानं, मैदानं अशी अनेक कामं केल्याने प्रभागातील नागरिकांसाठी बारसकर दाम्पत्य त्यांच्या परिवारातीलच एक घटक बनले आहे. महिला वर्गासाठी दरवर्षी होणारा मकर संक्रांतीचा हळदी कुंकवाचा कार्यक्रम संस्मरणीय ठरतो. महिला एकत्र येण्याचा आनंद लुटतात, परस्पर सौहार्द वाढतो, संवादातून आपुलकी निर्माण होते. एकूण आनंदी प्रभाग कसा असावा याचं सर्वोत्तम उदाहरण प्रभाग क्रमांक एक कडे पाहिल्यानंतर दिसून येतं. मागील पाच वर्षात प्रभागातील विविध भागात विकास कामं झालेली आहेत. भिस्तबाग चौक ते महाल रोडचं सिमेंट कॉन्क्रिटीकरण आणि डांबरीकरण, कुशाबा नगरी अंतर्गत रस्ते कॉन्क्रिटीकरण, गायत्री पार्क अंतर्गत ड्रेनेज लाईन, गायत्री पार्क अंतर्गत रस्ते कॉन्क्रिटीकरण, लाल गुलाब कॉलनी अंतर्गत रस्ते डांबरीकरण, जिजामाता कॉलनी अंतर्गत रस्ते डांबरीकरण, छत्रपती कॉलनी अंतर्गत रस्ते डांबरीकरण, व्यंकटेश कॉलनी अंतर्गत रस्ते डांबरीकरण, प्रशांत नगर अंतर्गत रस्ते कॉन्क्रिटीकरण, पंचवटी कॉलनी अंतर्गत रस्त्यांचे डांबरीकरण, पंचवटी कॉलनी ओपन स्पेसमध्ये लहान मुलांसाठी खेळणी बसवणं तसंच ओपन जिमची निर्मिती, आशियाना कॉलनी ओपन स्पेसला संरक्षक भिंत आणि पेविंग ब्लॉक बसवले, सप्तशृंगी कॉलनीत ड्रेनेज लाईन आणि रस्ते डांबरीकरण, सिमला कॉलनीतील अंतर्गत रस्त्यांचे डांबरीकरण तसंच सिमेंट कॉन्क्रिटीकरण, सिमला कॉलनी तुळजाभवानी माता मंदिर ते अक्षता कॉलनी ते ओढ्यापर्यंत सिमेंट पाईप गटाराचे काम मार्गी लावले, विठ्ठल मंदिर ते किसनगिरी नगरपर्यंत रस्ता डांबरीकरण, संगीत कॉलनी रस्ता डांबरीकरण, कौशल्यनगरी रस्ता डांबरीकरण, कुलस्वामिनी कॉलनी रस्ता डांबरीकरण, गजानन कॉलनी अंतर्गत रस्ता डांबरीकरण, सुखसागर कॉलनी अंतर्गत रस्ते डांबरीकरण, आरोहनगर अंतर्गत रस्ते डांबरीकरण, तागडवस्ती अंतर्गत रस्ते डांबरीकरण, सेल्स टॅक्स कॉलनी रस्ते सिमेंट कॉन्क्रिटीकरण, शिवाजीनगर अंतर्गत रस्ते डांबरीकरण, अस्मिता कॉलनी रस्ते डांबरीकरण, कादंबरी नगरी फेज टू ते बरबडे वस्ती रस्ता डांबरीकरण, विवेकानंद कॉलनी अंतर्गत रस्ते डांबरीकरण, भाग्यलक्ष्मी कॉलनी रस्ते कॉन्क्रिटीकरण, कादंबरी नगरी फेज टू महादेव मंदिर सभामंडप उभारणी, मोकाशी वस्ती अंतर्गत ड्रेनेज लाईन, यशोदानगर अंतर्गत बंद पाईप गटार, यशोदानगर अंतर्गत रस्ते कॉन्क्रिटीकरण, पाईपलाईन हडको अंतर्गत बंद पाईप गटार, पाईपलाईन हडको अंतर्गत रस्त्यांचं डांबरीकरण, गावडेमळा अंतर्गत बंद पाईप गटार, गावडेमळा अंतर्गत पिण्याच्या पाण्याची पाईपलाईन, गावडेमळा अंतर्गत रस्ते डांबरीकरण, साईनगरी गावडेमळा बंद पाईप गटार व रस्ते डांबरीकरण, लेखानगर अंतर्गत रस्ते डांबरीकरण, ओपन स्पेस विकास, ढवणवस्ती अंतर्गत रस्ते काँक्रिटीकरण, ढवणवस्ती भोलेश्वर मंदिर ओपन स्पेसमध्ये पेव्हिंग ब्लॉक बसवणे, ढवणवस्ती भोलेश्वर वस्ती मंदिरात ज्येष्ठांसाठी बेंच बसवणे, जय भवानी नगर रस्ते मजबूतीकरण, लक्ष्मी कॉलनीत लहान मुलांसाठी खेळणी, विशाल पार्क इथे लहान मुलांसाठी खेळणी, राजनगर दत्त मंदिर ओपन स्पेस विकास, बायजाबाई सोसायटीत अंतर्गत रस्ते डांबरीकरण, दत्तनगर अंतर्गत रस्ते डांबरीकरण, समर्थनगर अंतर्गत रस्ते सिमेंट काँक्रिटीकरण, पांडुरंगनगर अंतर्गत रस्ते डांबरीकरण, अयोध्यानगर महादेव मंदिरात सभा मंडपाची उभारणी, साईदीप नगर अंतर्गत रस्ते काँक्रिटीकरण, साईदीप नगर ओपन स्पेसमध्ये लहान मुलांसाठी खेळणी, लेखानगर ओपन स्पेसमध्ये लहान मुलांसाठी खेळणी, संघर्ष चौक ते श्रीराम चौक ते दसरेनगर ते संभाजीनगर रोडचं काम अशी अनेक विकास कामं बारसकर दाम्पत्यांनी पूर्ण केली आहेत. निवडणुकीच्या वेळी दिलेली आश्वासनं कागदावरच न ठेवता ती प्रत्यक्षात उतरवण्यात बारसकर यशस्वी झाले आहेत. लोकांचं पाठबळ आणि सदिच्छा या बळावर कामं मार्गी लावण्यात यश मिळाल्याचं बारसकर आवर्जून सांगतात. महापालिकेतील नगरसेवक पदाची मुदत संपली असली तरी लोकांच्या मनात जनसेवक, हक्काचा लोकप्रतिनिधी म्हणून त्यांनी कायमचं घर केलं आहे. त्यामुळेच अविरत जनसेवेचा वसा अखंडपणे पुढेही चालूच राहील आणि प्रभागात सर्वांगीण विकासाचा नंदादीप कायम तेवत राहील असा विश्वास बारसकर दाम्पत्यांनी दिला आहे.
तर आमचा प्रभाग क्रमांक एक इ- इथे दीपाली ताई बारसकर या नगरसेविका असून त्यांचं खूप सहकार्य आहे आमच्या भागाला आणि असंच राहणार आहे. आणि आज तीस पस्तीस वर्ष झाले मी त्यांना जवळून ओळखते. ते खूप चांगलं म्हणजे आम्हाला हे करतात, मार्गदर्शन करतात आणि वेळोवेळी आमच्या संकटाला ते अ, प- पार करतात. कारण आम्हाला जे काही म, हे आल्या मजबुरी आल्या आमच्यासमोर आमच्या प्रभागामधून, तर आमच्या त्या दीपालीताई आणि आमचे बाळासाहेब बारसकर हे कधीच आम्हाला म्हणजे हे करत नाही. आम्ही फोन केला की लगेच ते अवश्य उच उचलणार आणि कामामध्ये जरी असले तरी ते थोड्या वेळाने फोन करणार, मावशी काय झालं अशी विचारपूस करणार. तरी आमच्या प्रभागामधून आम्हाला दीपालीताई बारसकर आणि बाळासाहेब बारसकर यांचे खूप मोठे मार्गदर्शन आहे.
नमस्कार, मी सुरेश चव्हाण, गजराज ड्राय क्लीनर्स. ह्या एक नंबर वार्डमध्ये अठ्ठ्याण्णव एकोणीसशे अठ्ठ्याण्णवपासून इथे आम्ही गजराज ड्राय क्लीनर्सचं युनिट सुरू केलं आहे. त्यावेळची परिस्थिती म्हणजे सगळं शेती असं होतं. तर या आताच्या पाच वर्षाच्या निवडणुकीमध्ये बारसकर ताई, त्यांचे सहकारी यांनी या क प्रत्येक कॉलनीमध्ये छोटे छोटे का होईना पण रस्ते तयार, चांगले रस्ते केले आहेत, सिमेंट कॉन्क्रीटचे किंवा डांबरी. वृक्षारोपण चांगल्या प्रमाणात झालेलं आहे. आपण जे हरित म्हणतो, हरित क्रांती, तर तो एक हातभार लागतो या हरित क्रांतीला. नंतर पाणी, जे पाणी पुरवठा होतो वेळोवेळी त्यांच्या बारसकर कुटुंबियाचं, त्या ताईंचं लक्ष असतं, तर पाणी पुरवठा वेळेवर होत असतो. आणि लाईट, स्ट्रीट लाईट हा भाग बऱ्याच लांबपर्यंत वाढत गेलेला आहे, वार्ड मोठा आहे, पण प्रत्येक आम्ही पाहतोय की प्रत्येक कॉलनीमध्ये, चौकामध्ये लाईट वगैरे चे चांगली व्यवस्था केलेली आहे. सगळ्या प्रकारचं काही शिबिरे घेतात, ते शिबिरामध्ये सुद्धा उत्स्फूर्त लोकांचा प्रतिसाद असतो. ते लोक लोक ह्या कुटुंबाचा, ताईंचा वॉर्डामधल्या प्रत्येक कुटुंबियाशी चांगले संबंध आहेत.